जय महाराष्ट्र मित्रांनो, Train Lovers I M YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी क्रमांक सतरा सहाशे तीस हुजूर साहेब Nanded Pune Express या गाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्याने अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, तुमच्या व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, गाडी नंबर सतरा सहाशे तीस हुजूर साहेब Nanded Pune Express ही एक मेल एक्सप्रेस आहे. ही एक दररोज धावणारी गाडी आहे. ही गाडी दररोज दुपारी तीन वाजून तीस मिनिटांनी हुजूर साहेब नांदेडवरून सुटते, तर Pune जंक्शनला ही गाडी पहाटे पाच वाजून पंधरा मिनिटांनी पोहोचते. हुजूर साहेब Nanded ते Pune junction हे सहाशे अठ्ठावन्न किलोमीटरचे अंतर ही गाडी तेरा तास पंचेचाळीस मिनिटांमध्ये अकरा हॉल्ट घेत पूर्ण करते. या गाडीची ॲव्हरेज स्पीड ताशी अठ्ठेचाळीस किलोमीटर आहे, तर मॅक्सिमम परमिसेबल स्पीड ताशी एकशे दहा किलोमीटर आहे. ही गाडी सर्वप्रथम दोन जुलै दोन हजार दोन रोजी सुरू करण्यात आली. मित्रांनो, या गाडीच्या रेकबद्दल सांगायचं झाल्यास या गाडीला L H B type rake जोडण्यात येतात. एकूण पंधरा कोचची ही गाडी आहे. या गाडीला पेंट्री कार अवेलेबल नाही, पण ऑनबोर्ड केटरिंग, ई केटरिंग अशी सुविधा आपल्याला उपलब्ध आहे. आता या गाडीच्या लोकोमोटिव्हबद्दल सांगायचं झाल्यास या गाडीला Nanded ते Pune junction दरम्यान W D P four D हा लोकोमोटिव्ह जोडण्यात येतो. आता मित्रांनो, आपण या गाडीचे Nanded ते Pune junction दरम्यान रेल्वेची वेळ आणि रेल्वे स्टेशनची माहिती जाणून घेऊया. ही गाडी दररोज दुपारी तीन वाजून तीस मिनिटांनी हुजूर साहेब नांदेडवरून सुटते, तर पूर्णा जंक्शनला ही गाडी दुपारी तीन वाजून पंचावन्न मिनिटांनी पोहोचते. या ठिकाणी या गाडीला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे. पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन चार वाजता ही गाडी पूर्णा जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे संध्याकाळी चार वाजून अठ्ठावीस मिनिटांनी ही गाडी परभणी जंक्शनला पोहोचते. या जंक्शनवरती या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन चार वाजून तीस मिनिटांनी ही गाडी परभणी जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. संध्याकाळी पाच वाजून नऊ मिनिटांनी ही गाडी सेलूला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला एक मिनिटाचा हॉल्ट आहे. एक मिनिटाचा हॉल्ट घेऊन पाच वाजून दहा मिनिटांनी ही गाडी सेलूवरून पुढे परतूरसाठी रवाना होते. संध्याकाळी पाच वाजून चौतीस मिनिटांनी ही गाडी परतूरला पोहोचते. या ठिकाणी देखील या गाडीला एक मिनिटाचा हॉल्ट आहे. एक मिनिटाचा हॉल्ट घेऊन पाच वाजून पस्तीस मिनिटांनी ही गाडी परतूरवरून पुढे जालन्यासाठी रवाना होते. संध्याकाळी सहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ही गाडी जालन्याला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन संध्याकाळी सात वाजता ही गाडी जालन्यावरून पुढे औरंगाबादसाठी रवाना होते. रात्री आठ वाजून वीस मिनिटांनी ही गाडी औरंगाबादला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे. पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन आठ वाजून पंचवीस मिनिटांनी ही गाडी औरंगाबादवरून पुढे मनमाड जंक्शनसाठी रवाना होते.
रात्री दहा वाजून चाळीस मिनिटांनी गाडी मनमाड जंक्शनला पोहोचते. मनमाड जंक्शनवरती या गाडीला पाच मिनिटाचा हॉल्ट आहे. पाच मिनिटाचा हॉल्ट घेऊन दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी गाडी मनमाड जंक्शनवरून पुढे कोपरगावसाठी रवाना होते. रात्री अकरा वाजून अठ्ठावीस मिनिटांनी गाडी कोपरगावला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन अकरा वाजून तीस मिनिटांनी ही गाडी कोपरगाववरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे रात्री बारा वाजून आठ मिनिटांनी ही गाडी बेलापूरला पोहोचते. बेलापूर रेल्वे स्टेशनवरती या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन बारा वाजून दहा मिनिटांनी ही गाडी बेलापूरवरून पुढे अहमदनगर जंक्शनसाठी रवाना होते. मध्यरात्री एक वाजून सत्तावीस मिनिटांनी ही गाडी अहमदनगर जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला तीन मिनिटांचा हॉल्ट आहे. तीन मिनिटांचा हॉल्ट घेऊन एक वाजून तीस मिनिटांनी ही गाडी अहमदनगर जंक्शनवरून पुढे दोन कोड लाईनसाठी रवाना होते. मध्यरात्री तीन वाजून तेहतीस मिनिटांनी ही गाडी दोन कोड लाईनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला दोन मिनिटांचा हॉल्ट आहे. दोन मिनिटांचा हॉल्ट घेऊन तीन वाजून पस्तीस मिनिटांनी ही गाडी दोन कोड लाईनवरून पुढे Pune जंक्शनसाठी रवाना होते. शेवटी सहाशे सत्तावन्न किलोमीटरचा प्रवास करत पहाटे पाच वाजून पंधरा मिनिटांनी ही गाडी Pune जंक्शनला पोहोचते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी क्रमांक सतरा सहाशे तीस हुजूरसाहेब Nanded Pune Express या गाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.